अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending WhatsApp status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि जे काही व्हिडिओ मटेरियल दिले ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल होत असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि टेलिग्रामवरती जे मी kinemaster यूज करतो ते इथं पिन केलेलं आहे, बघू शकता. यावरती क्लिक करून तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती जाऊन हे kinemaster डाउनलोड करून घेऊ शकता. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला टेलिग्रामला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपला चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करत चला. आणि सपोर्ट करण्यासाठी भावना लाईक काही करायचं नाही, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला एक लाईक करून टाकायचे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
तुझे देख के मेरी मधुबाला, मेरा मन ये पागल झाला. तूने एक बार हंस के जो बोला तो मन पंछी बन के डोला. तूने मन का द्वार जो खोला, मन का मातू नच गेला. बाई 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 मन मोरा झाला कसा पिसारा फुलला.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन करायच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.7 मधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, इथं मी एक ओव्हरऑल व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता सर्वात पहिले तुम्हाला इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण ऑडिओ ॲड करून घेऊया, जेणेकरून आपला जो व्हिडिओ म्हणजे जे आपल्याला पुढं बीटनुसार जे कट करायचं आहे ओव्हरऑल व्हिडिओ तो परफेक्टपणे कट होऊन जाईल. ठीक आहे, तर आपल्याला इथे बघू शकता इथपर्यंत यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर हा व्हिडिओ आपल्याला कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, इथनं बीट सुरुवात होती, बघू शकता तुम्हाला 3 सेकंद 7 पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि याला असं इथनं कट करून टाकायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे परफेक्टपणे कट करायचे. कट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता या फोटो ओव्हरऑल व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली क्लिक केल्याच्या नंतर इथं कैची साईडच्या ऑप्शनवरती जायचं आहे तुम्हाला आणि याला फुल स्क्रीन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि याला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता त्यावरती क्लिक करून हे तुम्हाला समजलंच असेल जसं की. ठीक आहे, त्यानंतर इथं तुम्हाला डबल मायनस ऑप्शन दिसत असेल, बघू शकता इक्वलचं हे तुम्हाला ओके करायचं आहे, म्हणजे इक्वल करून टाकायचं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ कमी होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक इमोजीची PNG दिलेली आहे, ती PNG तुम्हाला सिम्पली ॲड करायची आहे.
बघू शकता आपण ॲड केलेली आहे. ॲड केल्याच्या नंतर ही इमोजी तुम्हाला इथपर्यंतच ठेवायची, ठीक आहे. परफेक्टपणे इथपर्यंत ठेवल्याच्या नंतर तुम्हाला या PNGवरती तुम्हाला क्लिक करायचं, नीचे जी साईज आहे ती छोटी करायची, ठीक आहे. छोटी केल्याच्या नंतर इथं तुम्हाला बरोबर मध्यमभागी इथं ॲड करायची तुम्हाला, ठीक आहे. बघू शकता इथे अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करायची, ठीक आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर तुम्हाला इथं ओरल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला इथं एक याला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या हिशोबाने या तिन्हीमधलं कोणतं पण एक देऊ शकता, ठीक आहे. तर सिम्पल मी एक नंबरचाच देतोय. दिल्याच्या नंतर इथे बघू शकता आपण याला थोडंसं परफेक्टपणे मॅच करून घेऊया, ॲडजस्ट करून घेऊया, थोडंसं छोटं करूया जेणेकरून परफेक्टपणे दिसेल, ठीक आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे इथं मी ॲडजस्ट करून घेतो, ठीक आहे. ॲडजस्ट झालेलं आहे आता. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, इथे बघू शकता तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे. एडिटिंगमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर ही फोटो क्लिप्स आहे, ही तुम्हाला 0.5 ठेवायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे परफेक्टपणे ठेवायची. ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला मीडियाचं ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असेल किंवा मॉडेलचे फोटो असेल, जे फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करायचे ते फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करायचे आणि जे मी व्हिडिओमध्ये यूज करणार आहे ते फोटो तुम्हाला हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल, ठीक आहे. हे फोटो तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल, डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार नाही, डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळेल, ठीक आहे. तर बघू शकता मी इथनं हे फोटो ॲड करून घेतो. जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत, तर ठीक आहे, मी ॲडजस्ट करून घेतो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि कोणती स्टेप कळाली नाही तर कमेंट करा. शेवटपर्यंत बघू शकता आपण फोटो ॲड केलेले, एक दोन फोटो एक्स्ट्रा ठेवूया. त्यानंतर आता परफेक्टपणे आपले फोटो ॲडजस्ट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता पहिल्या फोटोपाशी यायचं आहे आणि इथं बीटचा थोडासा पहिला फोटो जो पुढे आहे, ठीक आहे. तर सिम्पली आपल्याला या फोटोवरती क्लिक करायचं आणि या अशा प्रकारे तुम्ही कमी करून घेऊ शकता किंवा सिम्पली तुम्ही बघू शकता या फोटोवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक करायच्या नंतर दोन प्रकारे बघू शकता असं करायचं आहे आणि इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे पण तुम्ही कट करू शकता. आणि इथं बीट एकदम परफेक्टपणे दिसत आहे, खूप मोठ्या बीट आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं तुम्हाला बीट तर दिसतच असेल, जिथं फास्ट बीट आहे तिथं तुम्हाला कट देऊन घ्यायचं, ठीक आहे. तर बघू शकता इथे बीट आहे परत. तर सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे शेवटपर्यंत बीट देऊन घ्यायचे आहे, ठीक आहे. बघू शकता एकदम सोपं आहे, इथं तुम्हाला बीट परफेक्टपणे दिसते, काही प्रॉब्लेम नाही. थोडंसं झूम करायचं आहे आणि परफेक्टपणे इथं बघू शकता बीट वाजते, तिथं तुम्हाला इथं झूम दिसत असेल, ठीक आहे. तर तिथं बीट पडतं याचा अर्थ, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत फोटो ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. कारण की हे फोटो जास्त झालेले आहे, थोडीशी लेनदेनची वाली, तर अशाच प्रकारे आपल्याला यांना कमी करून घ्यावं लागेल किंवा तुम्ही असं या फोटोला मागं स्क्रॉल करून पण कमी करून घेऊ शकता, ठीक आहे.
तर मी फास्टमध्ये करून घेतो आणि तुम्ही अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा आणि माझ्याशी पण तुम्हाला पर्सनली काही बोलायचं असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि फॉलो पण नसेल केला अजून तर नक्की तुमच्या भावाला फॉलो करा, ठीक आहे, इंस्टाग्रामवरती. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला परफेक्टपणे सर्व फोटोचे हे जे आहे तुम्हाला कट करून घ्यायचं, ठीक आहे. तर मी फास्टमध्ये कट करून घेतो आता. आणि इथं 16 सेकंद आल्याच्या नंतर इथं बघू शकता बीट एकदम छोट्या आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता इथं तुम्हाला टायमर दिसत असेल, मी जिथं कट मारतो 16 सेकंदाच्या नंतर आल्याच्या नंतर तर तिथं तुम्हाला कट द्यायचा, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं एक बीट आहे, इथं दिल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली इथपर्यंत ही परफेक्टपणे मॅच झालेली इथं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरी बीट कुठं द्यायची सांगतो मी तुम्हाला, बघू शकता इथं द्यायची आणि हे पण परफेक्टपणे बीटनुसार मॅच झालेलं आहे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला या फोटोची जी लेंथ आहे थोडीशी वाढवा करून घ्यायची, इथपर्यंत घेऊन टाकायची, जेणेकरून इथं ही बीट परफेक्टपणे मॅच होऊन जाईल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे तर सर्व बीट आता परफेक्टपणे मॅच झालेले आहे. आता सिम्पली तुम्हाला इथं पुढं बघायचं आहे, फक्त या 2-3 बीट राहिलेले आहे लास्टपर्यंत. तर या फोटोची पण तुम्हाला अशा प्रकारे लेंथ कट करून टाकायची, ठीक आहे. 3 फोटोची 3 ते 4 फोटो राहिले असेल माझ्या हिशोबाने, ठीक आहे. अशा प्रकारे एकदम सोपं आहे. कोणती स्टेप कळाली नाही तर कमेंट करा, रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल कमेंटमध्ये, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आणि इथं बघू शकता परफेक्टपणे आपले फोटो पण मॅच झालेले आहे लास्टपर्यंत, ठीक आहे. तर आता करायचं काय, आपल्याला इथे 1 नंबरला यायचं आहे, पहिल्या फोटोपाशी यायचं आहे. पहिल्या फोटोपाशी आल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला ही एक ग्राफिक्स आहे, ही बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधून तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि इथं ॲपचं पण नाव आहे बघू शकता बीट स्कॅन, ही तुम्हाला प्ले स्टोअरवरती डाउनलोड करून घ्यायचं आणि हा इफेक्ट तुम्हाला काइनमास्टरमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, Call Me DJ effect कसा ॲड करायचा तो इफेक्ट बघून तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आणि इथं बघू शकता तुम्हाला 9 नंबरची ग्राफिक्स यामधली ॲड करायची आणि ओके करायचं आहे. जेवढे पण फोटो आहेत त्या सर्वांवरती तुम्हाला इथं 9 नंबरची ग्राफिक्स ॲड करायची, फक्त 4 फोटोवरती तुम्हाला जे आहे वेगळी ग्राफिक्स ॲड करायची. तर मी सिम्पली पूर्ण फोटोवरती आता ॲड करून घेतो आणि तुम्हाला ते 4 फोटो कोणते आहे त्यावरती कोणती ग्राफिक्स ॲड करायची ते सांगतो, ठीक आहे. फास्टमध्ये ॲड करून घेतो आता. त्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला 16 सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर इथं बीट चेंज होती, तर इथं आपल्याला 4 फोटोवरती वेगळी क्लिक ग्राफिक्स ॲड करायची सिम्पली. तर आपण या फोटोवरती क्लिक करूया. क्लिक केल्याच्यानंतर परत क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला इन ॲनिमेशनमध्ये यायचं, ठीक आहे. इन ॲनिमेशन तुम्हाला गेट मोरवरती जाऊन डाटा ऑन करून इथं तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं, ठीक आहे. तर सिम्पली आपण इन ॲनिमेशनमध्ये जाऊया आणि यामधला तुम्हाला सिम्पली 1 नंबरला 7 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा, ठीक आहे. 7 नंबरचा ॲड केल्याच्या नंतर परत तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये जायचं आणि 7 नंबरचा ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता 4 नंबरचा ॲड करायचा आहे. ठीक आहे, 4 नंबरचा ॲड केल्याच्या नंतर परत तुम्हाला पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इन ॲनिमेशनमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली यामधला तुम्हाला 9 नंबरचा ॲड करायचा आहे. ठीक आहे, 9 नंबरचा ॲड केल्याच्या नंतर लास्टला तुम्हाला यामधला इन ॲनिमेशनमधला एक तुम्हाला 2 नंबरचा ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता एवढे ॲड केल्याच्या नंतर इन ॲनिमेशनचं काम संपून जाईल. परत आपल्याला पहिल्या याच्यामध्ये जायचं आहे. ठीक आहे, इफेक्टमध्ये क्लिक ग्राफिक्समध्ये आणि यामधला 9 नंबरचा आता लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला इथं 1 नंबरला यायचं आहे, पहिल्या फोटोपाशी यायचं आहे. फोटोपाशी आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक PNG दिलेली आहे, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG आहे, हिला असं झूम करायचं आहे, इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे, याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक इमोजीची PNG दिलेली बघू शकता. ही PNG तुम्हाला इथं सिम्पली खाली ॲडजस्ट करायची आहे अशा प्रकारे मध्यमभागी बीचो बीच. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, याच्यावरती एक ऑडिओ आहे, तर तुम्हाला इथे ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि यावर ऑडिओ ऑफ करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर या व्हिडिओवरती परत तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं खाली तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये आल्याच्या नंतर स्क्रीनवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ओके करायचं आहे. यावरती क्लिक करायचं आहे आणि याला कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर परत एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला आणखीन एक मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन याला पण फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि याला पण तुम्हाला स्क्रीनमध्ये सोडायचं आहे. स्क्रीनमध्ये सोडल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG add करायची, कैचीच्या साईडच्या ऑप्शन जाऊन याला फुल स्क्रीन करायचे आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. आणि या दोन्ही पण टेक्स्ट PNGची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर इथं बघू शकता हा व्हिडिओ थोडासा कमी आहे, तर सिम्पली तुम्हाला ह्यावरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आणि एक डुप्लिकेट तुम्हाला असं पुढं स्क्रॉल करून घ्यायचं त्या व्हिडिओपासून शेवटपर्यंत. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं ॲड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता व्हिडिओ चेक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. लोगो ॲड केल्याच्या नंतर याला इथं वरती तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो.
तुझे देख के मेरी मधुबाला, मेरा मन ये पागल झाला. तूने एक बार।
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला शेअरच्या अकाउंटवरती क्लिक करून या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.